I think that this is such a great opportunity to see and study these insects. Thank you.
सांगायला अभिमान वाटतो की या डिपार्टमेंटच्या इतिहासातील ही पहिली घटना असावी की हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कीटकांचं प्रदर्शन भरवलेलं आहे.
झूलॉजी डिपार्टमेंटमध्ये खूप अत्यंत चांगल्या रीतीने हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे की जे
प्रत्येक इन्सेक्टचा फूड चेनमध्ये काहीतरी रोल आहे, त्याचबरोबर एन्व्हायरमेंटमध्ये त्यांचा महत्त्वाचा रोल आहे. त्यामुळं each and every insect should be saved.
Well, this really changed my perspective towards insects and all the uh, other biodiversity. And
I came today uh, for insect uh, exhibition. I'm so happy and so proud to know more information about insects.
Thank you.
Students of grade five and nine that there are India's biggest butterfly, smallest butterfly, and it's really interesting. I would request uh, zoology department to keep arranging such exhibitions wherein students will come and visit. Thank you very much.
Actually मी माझ्या मुलाला फक्त हे कीटक प्रदर्शन दाखवण्यासाठी आले होते. तो त्याला लहान म्हणजे आत्ता जे मोबाईलच्या टॉवरमुळे, नेटवर्कमुळे खूप पक्षी, छोटे छोटे कीटक आता दिसत नाही आहेत. त्या सगळ्या प्रकारचे कीटक इथे त्याला मला दाखवता आले. त्यासाठी मी युनिव्हर्सिटीचे आणि प्राणीशास्त्र विभागाचे आभार मानते.
And we here see a lot of uh, endangered and the type of insects that we never had before. We saw various type of insects and we study a lot about them.
It was a really very nice exhibition. We got to know uh, about a lot of insects today, their species, family, and many other things, the economic importance and all. Thank you.
खूप छान वाटलं. वेगवेगळ्या प्रकारचे बटरफ्लाय म्हणा, कीटक पण पाहायला मिळाले, जे आपण पहिला कधी पाहिले नव्हते किंवा घरी आपण पाहिलेत.
हे बघून त्यांनी जे मॅनेजमेंट केले खूप बेस्ट पद्धतीने केले.
त्यांनी खूप मस्त एक्झिबिशन भर भरवलं होतं. त्याच्यामध्ये असंख्य प्रजातीचे जे आपण आपल्या आजूबाजूला पण असतात, पण आपण त्यांना कधी नोटीस करत नाही, असे तिथे सर्व प्रकारचे कीटक बघायला मिळाले.
That was a very good experience I had, I before never had, and today I got this opportunity. I thanks uh, Shivaji University Zoology Department and the school Shanti.
जे आम्हाला आजपर्यंत माहीत नव्हते ते आज आम्हाला एक्झिबिशनमधून पाहायला मिळालं. त्याचप्रमाणे झुलॉजी डिपार्टमेंटचा आम्ही खरंच खूप आभारी आहे की त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेक्ट्स, फुलपाखरं, कीटक हे आमच्या निदर्शनात आणले आणि त्याबद्दल.